झरी-जामणी तालुक्यात भीषण अपघात, तरुण व्यावसायिक राहुल बोगावार यांचा दुर्दैवी मृत्यू. झरी-जामणी तालुक्यातील पाटणबोरी येथील रहिवासी राहुल अशोक बोगावार वय वर्ष तीस यांचा गुरुवारी रात्री झालेल्या भीषण दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे पाटणबोरीसह संपूर्ण झरी-जामणी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. राहुल बोगावार हे झरी-जामणी येथे इलेक्ट्रॉनिक व मोबाईल दुरुस्ती तसेच विक्रीचा व्यवसाय करीत होते. गुरुवारी रात्री सुमारे दहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास माथार्जुन बोरी मार्गावर अंदाजे नऊशे मीटर अंतरावर त्यांच्या दुचाकी क्रमांक M H two nine C H six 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 two या दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात राहुल बोगावार यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे प्राथमिक माहितीतून स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार रितेश वानखेडे, सचिन गाडगे, हेमंत कामतवार व अरविंद जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी झरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या घटनेमुळे पाटणबोरी तसेच झरी-जामणी परिसरात शोककळा पसरली असून तरुण व्यावसायिकाच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. अपघात नेमका कशामुळे झाला याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. India news R seven साठी संदीप सुरपाम, यवतमाळ.